पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
अस्मानी आणि सुलतानी संकटामुळे शेतकरी हतबल असतानाच आता सावकारही बळीराजाला नडत आहेत. चंद्रपुरात माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक घटना घडली असून कर्जाचा परतावा करण्यासाठी सावकारांनी शेतकऱ्याला किडनी विकायला लावली. या घटनेने समाजमन सुन्न झालंय. चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यात येणाऱ्या मिंथूर गावात हा प्रकार घडला. एका एजंटने रोशन कुडे यांना कोलकाता येथे नेले होते. तेथे ऑपरेशननंतर कुडे यांनी आठ लाखाला किडनी विकली. या घटनेवरून विरोधकांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. तर या प्रकरणी सखोल चौकशी करून कारवाई करण्याचं आश्वासन महसूल मंत्र्यांनी दिलंय. तक्रार करूनही कारवाई होत नसल्याने मंत्रालयात संपूर्ण कुटुंबासह आत्मदहन करू करून मोकळा होतो, असा इशारा उद्विग्न होत कुडे यांनी दिलाय. बेकायदेशीर सावकारीला आळा घालण्यासाठी कायदा असूनही ग्रामीण भागात बळीराजाला लुटलं जातंय. यंत्रणेचीच साथ असल्यामुळे सावकार गब्बर होत चाललेत. कायद्याचं राज्य असलेल्या Maharashtra त आता या सावकारावर काय कारवाई हो होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.